नमस्कार मंडळी, RP food Destination तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे माझं सगळं काचेचं जे कलेक्शन आहे, म्हणजे जे मी व्हिडिओसाठी यूज करते त्याचा पार्ट तिसरा. तर चला आपण बघूया की ते कलेक्शन कसं आहे. तर हे बोरोसिलचं आहे. हा एक असा पॉट आहे, त्याच्यावर असं झाकण आहे, हे खूप जास्त जपून वापरायला लागतं आपल्याला. तर हे पण थोडंसं ब्रँडचंच आहे बोरोसिल. तर ह्याची प्राईस जी आहे ती 685 आहे, पण 620ला मला मिळाली. हा पण त्याच ह्याचा आहे, त्याचा सिग्नोरा वेअरचा आहे हा जो आहे ग्लासचं ते. आणि त्याच्यातच एक मोठ्या साईजचा पण आहे माझ्याकडं. असे तीन आहेत माझ्याकडं. हे जे दोन आहेत ते सेम साईजचे आहेत आणि हा जरासा वेगळा आहे पूर्ण. हा सिग्नोरा वेअरचा आहे. हा जवळजवळ त्याची प्राईस काहीतरी 519 रुपये आहे. हे झाले माझे, म्हणजे जे पॉटचं कलेक्शन झालं माझं हे. आता दुसरं जे आहे ते ग्लास, ते जे मी ज्यूससाठी वापरते. हे मी शॉर्टसाठी वापर करत होते याचा गेल्या वर्षी. ते जे हे आहेत ते ग्लास आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे घेतले कारण सेम सेट खूप जास्त महाग जात होते सासाचे, ते माझ्या काय म्हणजे उपयोगाचे नव्हते, म्हणून मी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे घेतले. त्यानंतर हे असे कप्स आहेत, आपण हे दूध पिण्यासाठी किंवा मी व्हिडिओसाठी सुद्धा याचा कशासाठी तरी यूज करू शकतो. हॉट कॉफी मग आहे हा. हे असे दोन आहेत. त्याच्यानंतर ह्या अशा दोन बॉटल आहेत, अशा ह्या अशा बॉटल आहेत. त्या बॉटलला असं कवर आहे, आपण त्यामध्ये घालून असं ठेवू शकतो. त्याच्यामध्ये दोन बॉटल आहेत अशा ह्या. त्याच्यानंतर परत हे जे आहे तो मेजरमेंटचा जार आहे माझ्याकडे काचेचा, आणि हा आहे तो मी रोज यूज करते. हे काचेचे दोन बाउल, हे एक मोठी साईज आहे आणि एक छोटी साईज आहे. त्यानंतर एक पॉट आहे माझ्याकडं. मी एका ठिकाणी एक्झिबिशन होतं म्हणून त्या ठिकाणी गेले होते, तर तिथं मी हा पॉट घेतलाय.
तुम्ही याच्यात काही बिर्याणी वगैरे जे काय आहे ते सर्व करू शकता. हा पॉट आहे. आता अजून दुसरं पण जे कलेक्शन आहे माझ्याकडं ते असं आहे. त्याच्यामध्ये हे व्हाईटमध्ये आहेत असे, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्लेट्स आहेत अशा. ह्या मी ऑनलाईन मागवल्या होत्या, बरेच दिवस झाले. पण एक पार्सल येताना ह्यामध्ये माझं जे पार्सल होतं ते त्यांनी फोडलेलं दिलं होतं. तर त्या दिवसापासून मी त्या साईटवरून पुन्हा काही हे मी मागवलं नाही. बहुतेक नेस्टावे काहीतरी होतं, मला आत्ता आठवत नाही. तर मी तेव्हापासून काही मागवलं नाही आणि हे खूप जपून वापरायला लागतं. तर हे माझ्याकडे यातले 4 सेट आहेत, मी कधीतरीच व्हिडिओमध्ये वापरते. आणि त्याच्यात अजून एक आहे, तो एक असा आहे. तर हे जे आहे ते अशा प्लेट्स, सर्विंग प्लेट्स किंवा मी बाकी अदर कशासाठी सुद्धा वापरू शकते. तर ह्या प्लेट ज्या आहेत त्या 5 आहेत. नंतर हा जो बॉक्स आहे सेलो कंपनी आहे, त्याच्यामध्ये अशा छोट्या बॉटल्स आहेत. हे बघा, ह्या अशा बॉटल्स आहेत या काचेच्या आणि त्याला असे झाकण आहेत, ट्रान्सपरंट झाकण आहेत त्याला, म्हणजे तुम्ही त्याच्या आतमध्ये काय ठेवलंय तुम्हाला लगेच दिसेल. आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहेत. अशा त्या 6 बरण्या आहेत त्यामध्ये. खरं तर त्या मी अजून यूजच केलेल्या नव्हत्या, तर जस्ट आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढल्या त्या. तर त्याच्यात अशा 6चा सेट आहे हा. हा 6चा सेट जो आहे तो 779 रुपयाचा आहे, 660ला मला मिळाला आहे. ग्लासवेअर, सेलो ग्लासवेअरचा आहे हा. त्याच्या ज्या बरण्या आहेत त्या खूप जास्त टिकतात. त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो ग्लासवेअरचा, दुसरी कंपनी आहे ती. त्याच्यामध्ये 3चा सेट आहे. तो 3चा सेट खूप छान आहे आणि मस्त आहे. त्याला असे लाकडी जे आहेत त्याच्यात झाकण आहेत त्याला, अशी चौकोनी शेपमध्ये ही आहे बरणी, ही अशी आहे. खरं तर 3चा सेट आहे हा. त्यामध्ये माझ्याकडं या 6 म्हणजे 3-3चा सेट आहे, असे माझ्याकडं 6 आहेत या बरण्या. त्याची प्राईज 385ला आहे, 280ला एक 3चा सेट मिळाला आहे मला. म्हणजे 380 380, तर 280ला मला 2 म्हणजे 6चा सेट मिळाला, 280ला 3 आणि 280ला 3.
त्यानंतर परत जो आहे दुसरा एक म्हणजे अशी बरणी आहे काचेची, ही अशी बरणी आहे, ही अशी आहे बरणी, अशी बरणी आहे, त्याला असं झाकण आहे जे एअरटाईट आहे. आपण ह्याच्यात काही लोणचं वगैरे असं सुद्धा काही भरून ठेवू शकतो किंवा ड्रायफ्रूटसाठी सुद्धा यूज होऊ शकतो याचा. त्याची प्राइस 245ला आहे, तर 175ला मला मिळाले. दुसरी जी आहे त्याच्यातली छोटी साईज आहे आणि अजून एक आहे, म्हणजे 3 सेट घेतलेत मी. हे मी तुम्हाला दाखवते, सेमच आहेत फक्त साईजमध्ये फरक आहे. हे बघा, मी तुम्हाला सगळ्याच साईजेस त्याच्यातल्या दाखवते. एक ही मोठी आहे, एक ही आहे आणि एक जी आहे त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी आहे. हे बघा, ह्या 3 साईजेसमध्ये आहे ते डब्बे. तुम्ही हे ड्रायफ्रुट्स किंवा अदर कशासाठी सुद्धा यूज करू शकता. हे जे आहे ते बोरोसिलचा टी मग आहे, टी जार आहे. हा आपण गॅसवर ठेवू शकतो, पण फक्त एवढंच आहे की ह्याला गॅसवर ठेवल्यानंतर थंड पाण्याच्या ठिकाणी याला उतरवायचं नाही, नाहीतर याला तडका जातो लगेचच. हे पण बोरोसिलचंच आहे, हा एवढासाच आहे छोटा, कारण त्यावेळेस मला शॉर्टसाठी गरज होती म्हणून मी मोठी साईज घेतली नाही यातली, म्हणून मी ही छोटीच घेतली. ह्याला हे झाकण आहे असं, आपण याच्यात चहासुद्धा बनवू शकतो, कॉफीसुद्धा बनवू शकतो आपण यामध्ये. त्याला असं गॅसवर ठेवायला छोटंसं स्टँड पण आहे. ह्याची प्राईस जी आहे ती 545 आहे, 490ला मला मिळाली. तर हे होतं माझं छोटंसं काचेचं कलेक्शन. तर अजून थोडंसं राहिलंय, मी तुम्हाला ते दाखवेल. आता जे बाकीचं आहे ते अशा छोट्या वाट्या आहेत माझ्याकडं काचेच्या, ह्या अजून यूजच केल्या नाहीत मी. मे बी मी शॉर्टचे जेव्हा व्हिडिओ बनवले होते गेल्या वर्षी तेव्हा यूज केलं असेल. हा मग आहे माझ्याकडं, हा तुम्ही आईस्क्रीमच्या काही डिशेस बनवताना यूज करू शकता. त्याच्यानंतर हा आईस्क्रीमचा स्कूप आहे.
पुन्हा ही अशी जाळी आहे, आपण छोले भटुरे किंवा काहीही बनवताना ह्यामध्ये जे काही स्पायसेस आहेत ते आपण मसाले ह्यामध्ये टाकून आपण त्याच्यात असं सोडू शकतो. आणि काही आहे ते 2-3 प्रकार असे शोचे आहेत. मी कधीतरी व्हिडिओ बनवताना साईडला याचा वापर करते. आणि ह्या ज्या दुसऱ्या आहेत त्या अशा स्टिक आहेत, त्या अशा स्टीलच्या स्ट्रॉ टाईप, आपण प्लास्टिकच्या यूज करतो पण ह्या स्टीलच्या आहेत. एक स्ट्रेटवाल्या आहेत आणि एक अशा ह्या अशा कर्ववाल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे स्पून आहेत हे खूप कॉस्टली आहेत. मी दाखवेल तुम्हाला. जवळजवळ ह्याची एकाचीच 355 आहे, जास्त नाही आहे प्राईस, पण एवढेसे हे स्पून आहेत असे. हे बघा 3 कलर आहेत यामध्ये, तुम्हाला मी दाखवते थांबा. हे बघा 3 कलर आहेत. आणि त्याच्यात जो एक हे आहे छोटासा तो ब्रश आहे. आपण हे जे स्पून आहेत ते असे आपण साफ करायला त्याचा यूज करू शकतो आपण असं. म्हणजे आपण जेव्हा साफ करतो, ज्यावेळेला स्पून साफ करताना त्या ब्रशचा यूज होतो. तर हे असे स्पून आहेत हे. आणि दुसरे जे स्पून आहेत ते पण जरासे वेगळे आहेत, ते पण बघा असे आहेत, ते पण महागच आहेत मे बी. हां, हे खूप महाग आहेत, हे 880चे आहेत, 880. 6 स्पून आहेत यामध्ये, ते पण वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये. तुम्ही हे बाकी म्हणजे यूज पण करू शकता किंवा व्हिडिओसाठी सुद्धा वापरू शकता, म्हणजे तुमच्या चॉईसनुसार. मी यातले सगळेच तुम्हाला दाखवते जे स्पून आहेत ते. ह्याच्यात पण जवळजवळ 6 स्पून आहेत, सेमच आहेत सगळे. हे खूप आवडतात मला. तुम्हाला हे असं डायनिंग टेबलवर पण असं खूप छान असं तुम्ही डेकोरेट सुद्धा करू शकता, डेकोरेशन करू शकता काहीतरी डायनिंग टेबलवर ठेवून. हे आहेत.
तुम्हाला आता पार्ट तिसरामध्ये माझं कलेक्शन काचेचं जे आहे ते कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की एकदा सांगा.
आणि अजून काय राहिलंय का बघते मी.